बीडमध्ये आता पोलीस प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आलंय. गुन्हे दाखल असलेल्या 74 जणांचे पिस्तूल परवाने रद्द करण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी गुन्हे दाखल असलेल्या 74 जणांना नोटीसा पाठवल्यात, त्यांचे परवानेही रद्द करण्यात आले आहेत. अंजली दमानिया यांनी व्हिडिओ पोस्ट केलेल्या कैलास फडचा देखील पिस्तूल परवाना रद्द करण्यात आलाय. बीड जिल्ह्यात सर्वाधिक अर्थातच 1281 शस्त्र परवाने दिलेले आहेत आणि या परवाने देण्यात आलेल्यांपैकी 232 जणांवर 1 ते 16 गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे आणि त्यानंतर आता पोलीस प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आलंय. गुन्हे दाखल असलेल्या 74 जणांचे पिस्तूल परवाने रद्द करण्यात आलेत. अविनाश पाठक जिल्हाधिकारी यांनी हे गुन्हे दाखल असलेल्या 74 जणांना नोटीसाही पाठवल्या आहेत, त्यांचे परवाने रद्द करण्यात आले आहेत. अंजली दमानिया यांनी खरं तर व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये कैलास फड याचा देखील पिस्तूल परवाना रद्द करण्यात आला आहे. बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अर्थातच 1281 शस्त्र परवाने देण्यात आले आहेत. या संदर्भात मोहसिन शेख माझे सहकारी आहेत आपल्यासोबत. मोहसिन, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आता या सगळ्या घडामोडी पाहता बीडमध्ये पोलीस प्रशासन देखील ॲक्टिव्ह मोडवर आलंय. 74 जणांचे पिस्तूल परवाने रद्द करण्यात आलेत. नेमकी काय घडामोडी घडतायत बीडमध्ये, सविस्तर सांगा.
नक्कीच वर्षा, आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीने बीडची चर्चा होती, बीड प्रकरणी बोललं जात होतं, बीडचे बंदुकीचे व्हिडिओ व्हायरल होत होते, त्यानंतर ही मोठी कारवाई म्हणावं लागेल. कारण आपण जर बघितलं तर तब्बल 74 जणांचे पिस्तूलचे परवाने रद्द करण्यात आले आणि हे सर्व 74 जणांवर वेगवेगळे गुन्हे देखील दाखल आहेत. ज्या पद्धतीने अंजली दमानिया यांनी बीडमधले अनेक वेगवेगळे व्हिडिओ पोस्ट केले होते, त्यानंतर या आरोप झाले की गुन्हे दाखल असताना देखील पिस्तूल परवाने कसे देण्यात आले, खास करून वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल असताना पिस्तूल परवाना कसा देण्यात आला. त्यानंतर कुठेतरी प्रशासन जे आहे तर जागं झालं आणि आता पोलिसांप्रमाणे जिल्हा प्रशासन देखील अलर्ट मोडवर आलेलं आहे आणि जिल्हा प्रशासन नंतर 74 जणांचे पिस्तूल परवाने रद्द करण्यात आलेले आहे. आपण जर बघितलं तर पिस्तूल परवाने जे आहेत तर रद्द करण्यात आले आहे. यात आपण जर बघितलं तर 1281 लोकांना बीडमध्ये परवाने देण्यात आलेले होते आणि त्यातील 232 लोकांवर जे आहे तर गुन्हे दाखल होते. या सगळ्यांची चौकशी करण्यात आलेली आहे आणि त्यात 74 जणांचे पिस्तूल परवाने आता रद्द करण्यात आलेले आहे. ही एक मोठी कारवाई म्हणावं लागेल. ज्या पद्धतीने बीडचं बिहार होत असल्याचा दावा केला जात होता, आरोप केला जात होता, आता बीड क्लिनिंग जी आहे तर ती आता सुरू झाली असं म्हणता येईल. एकीकडे पोलीस काम करतायत तर आता जिल्हा प्रशासन देखील ऍक्शन मोडवर आलेलं आहे आणि आता ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांचे पिस्तूल परवाने रद्द करण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे 300च्या वरती नवीन परवान्यासाठी जे अर्ज आले होते ते देखील जिल्हा प्रशासनाने रद्द केलेले आहे, फेटाळून लावलेले आहे. त्यामुळे कुठेतरी आता बीडमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आता पोलिसांप्रमाणे जिल्हा प्रशासन देखील पुढाकार घेताना पाहायला मिळतंय. आणि आता यापुढे जे जे पिस्तूल परवाने आहेत ते देताना मोठी एक चाळणी लावली जाणार आहे आणि योग्य व्यक्तींनाच ही परवाना देण्यासाठी आता प्रशासन पावलं उचलताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही 74 जणांचे जे पिस्तूल परवाने रद्द केले, एक बीडमध्ये एक मोठी कारवाई होत आहे. वर्षा.
निश्चितच, त्यामुळे उशिरा का होईना पण आता पोलीस प्रशासनाचे डोळे उघडले तसं म्हणायला हरकत नाहीये. मोहसिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.